आपल्या सूर्यमालेत अब्जावधी ग्रह आहेत, पण विचार करा, जीवन फक्त एकाच ग्रहावर आहे, आपलं घर पृथ्वी. पण आपलं हे घर, आपला हा ग्रह खरंच सुरक्षित आहे का? आज आपण आपल्या याच मातृग्रहाची कहाणी समजून घेणार आहोत, पण एका वेगळ्या नजरेतून, जी आपल्याला विचार करायला लावेल.
चला, थेट मुद्द्यालाच हात घालूया. एक सरळ प्रश्न, आपली पृथ्वी, आपलं हे एकमेव घर आजारी आहे का? कारण आजूबाजूला जे घडतंय ते पाहिलं तर असं वाटतंय की आपला ग्रह खूप मोठ्या संकटात आहे आणि मदतीसाठी आपल्याला साथ घालतोय.
तर मग चला, आपल्या ग्रहाची एक आरोग्य तपासणीच करूया, एक चेकअप. बघूया तरी की आपल्या पृथ्वीला नेमकं झालंय तरी काय.
आजकाल आपण बघतोय की पृथ्वीवर खूप मोठे बदल होत आहेत. सगळीकडे एक प्रकारची अस्थिरता आहे, नैसर्गिक संकटं वाढली आहेत आणि हे सगळं सूचित करताय की आपल्या ग्रहाचं आरोग्य भविष्यात आणखीनच बिघडू शकतं. म्हणूनच ही तपासणी खूप गरजेची आहे.
या तपासणीमधलं पहिलं आणि सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे आपल्या ग्रहाला आलेला ताप. हो, पृथ्वीचा ताप सतत वाढतोय, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो.
आता हा ताप वाढतोय कशामुळे? तर याला म्हणतात हरितगृह परिणाम. सोप्या भाषेत सांगायचं तर विचार करा, आपण गाडी उन्हात उभी केली की ती आतून किती गरम होते. कारण काच उष्णता आत तर येऊ देते, पण तिला बाहेर जाऊ देत नाही. अगदी तसंच आपण जे पेट्रोल डिझेल जाळतो त्यातून निघालेले वायू पृथ्वीभोवती एका काचेसारखं आवरण तयार करतात. ते सूर्याची उष्णता अडकवून ठेवतात आणि त्यामुळे आपल्या ग्रहाचं तापमान वाढायला लागतं.
आणि याच हरितगृह परिणामाचा थेट रिझल्ट म्हणजे जागतिक तापमान वाढ. ही काही एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे बरं का, तर हळूहळू पण सातत्याने पृथ्वीच्या तापमानात होणारी ही वाढ आहे आणि हेच आपल्या ग्रहाच्या आजारपणाचं मुख्य लक्षण आहे.
या वाढत्या तापाचे परिणाम इतके गंभीर आहेत की विचारही करवत नाही. हिमालय, अंटार्क्टिका आणि आर्क्टिकमधले हजारो वर्षांपासूनचे बर्फाचे डोंगर आता प्रचंड वेगाने वितळतायत आणि हे सगळं पाणी जातंय कुठे? सरळ समुद्रात, ज्यामुळे जगभरातल्या समुद्राची पातळी वाढतीये आणि किनाऱ्यावरची शहरं बुडण्याचा धोका निर्माण झालाय.
आता बोलूया दुसऱ्या लक्षणाबद्दल. कल्पना करा की आपल्या ग्रहाभोवती एक अदृश्य संरक्षक ढाल आहे, जी आपल्याला वाचवते. पण आता ती ढालच कमकुवत होऊ लागलीय. ही ढाल म्हणजे आपला ओझोनचा थर. आपल्या वातावरणाच्या वरच्या भागात ओझोन वायूचा एक पातळ थर आहे. त्याचं काम काय? तर सूर्यापासून येणारी धोकादायक अल्ट्राव्हायलेट किरणं म्हणजे UV raise शोषून घेणं. ही ढाल आहे म्हणूनच पृथ्वीवर जीवन शक्य आहे. पण मग ही ढाल विरघळतीये कशामुळे? तर यामागे आहेत क्लोरोफ्लुरोकार्बन म्हणजे CFC नावाचे काही केमिकल्स. हे केमिकल्स वातावरणात वर जातात आणि थेट ओझोनच्या रेणूंना तोडून टाकतात. म्हणजे अक्षरशः आपली ही संरक्षक ढाल पातळ होत चालली आहे.
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये का? हे धोकादायक केमिकल्स दुसरीकडे कुठे नाहीत, तर आपल्याच घरातल्या वस्तूंमधून बाहेर पडतात. आपले एअर कंडिशनर, फ्रिज आणि अगदी डिओड्रंटचे स्प्रे या सगळ्यांमधून हे CFC बाहेर पडतात.
ही गोष्ट किती गंभीर आहे हे एका नुकत्याच लागलेल्या शोधावरून कळतं. शास्त्रज्ञांना अंटार्क्टिका खंडावर ओझोनच्या थराला एक मोठं छिद्र पडल्याचं आढळून आलंय. हे खरंच खूप मोठं धोक्याचं चिन्ह आहे.
आता वळूया तिसऱ्या लक्षणाकडे आणि ते आहे आम्लीय पाऊस, म्हणजेच ॲसिड रेन. हा विषारी पाऊस आपल्या जीवसृष्टीसाठी आणि पर्यावरणासाठी एक मोठा धोका बनला आहे. होतं काय की कारखान्यांमधून आणि गाड्यांमधून जो धूर बाहेर पडतो तो वातावरणात जातो आणि पावसाच्या ढगांमध्ये मिसळतो. आणि मग जेव्हा पाऊस पडतो तो साधा नसतो, तो सल्फ्युरिक ॲसिडसारख्या रसायनांनी भरलेला विषारी पाऊस असतो. या पावसाचा पाण्यातील जीवसृष्टीवर इतका भयंकर परिणाम होतो की त्याला एक नावच मिळाले, लेक किलर, म्हणजे सरोवर मारक.
हा विषारी पाऊस फक्त पाण्यातल्या जीवांनाच नाही मारत, तर तो जंगलांच्या जंगलं उद्ध्वस्त करतो, शेतातली पिकं खराब करतो, आपल्या इमारतींना पोखरतो आणि अगदी आपल्या ऐतिहासिक वास्तूंनाही नष्ट करतो.
युरोपमध्ये तर पोलंड, झेक प्रजासत्ताक आणि जर्मनीचा काही भाग इतका प्रदूषित झालाय की त्याला ब्लॅक ट्रायंगल किंवा काळा त्रिकोण असं नाव पडलंय. तिथली जंगलं आणि इमारती या ॲसिड रेनमुळे अक्षरशः काळवंडून गेली आहेत.
हे सगळे धोके मिळून एका गोष्टीवर हल्ला करतात, ती म्हणजे जैवविविधता. आता जैवविविधता म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर निसर्गाची श्रीमंती. म्हणजे एकाच प्रदेशात किती वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती, कीटक राहतात. ही विविधता जेवढी जास्त तेवढा आपल्या निसर्ग निरोगी आणि मजबूत असतो.
आणि एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, जैवविविधतेचं रक्षण करणं म्हणजे फक्त काही प्राणी किंवा झाडं वाचवणं नाही. ते आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आपलं जीवन निसर्गाच्या याच विविधतेवर अवलंबून आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण आजाराचं निदान तर केलं, लक्षणं पाहिली, पण मग यावर उपचार काय? आपल्या या मातृग्रहाला वाचवण्यासाठी काही उपाय आहेत का?
हो, नक्कीच आहेत. एक चारसूत्री योजना आहे. पहिली पायरी, लोकांमध्ये याबद्दल शिक्षण आणि जागरूकता निर्माण करणं. दुसरी, आपल्याकडे जे नैसर्गिक स्रोत आहेत ते जपून वापरणं. तिसरी, प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी कठोर पावलं उचलणं. आणि चौथी, जी खूप महत्त्वाची आहे, सगळ्या देशांनी एकत्र येऊन या समस्येवर काम करणं.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे जनजागृती. कारण जोपर्यंत लोकांना धोक्याची जाणीव होत नाही तोपर्यंत काहीच बदलणार नाही. यासाठी मग शैक्षणिक कार्यक्रम असतील, चर्चासत्र, चित्रपट, नाटकं आणि जागतिक नेत्यांमधील चर्चा, या सगळ्या मार्गाने ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे.
आणि शेवटी एकच प्रश्न उरतो, आपल्या या मातृग्रहाचं भविष्य आपल्याच हातात आहे. तर मग आपण आपली जबाबदारी पार पाडणार आहोत का? यावर विचार नक्की करा.